मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांनी आरमाराची उभारणी सुरू केली आणि त्या वाढत्या शक्तीची धास्ती मोंगल, सिद्दी, इंग्रज आणि पोर्तुगीज या लोकांनी घेतली. शिवरायांच्या आरमारात साधारणपणे पाच हजार लोक वेगवेगळ्या ठिकाणी बंदरावरती होते. त्यांच्या आरमारामध्ये तीस टनापासून दीडशे टनापर्यंत लहान मोठी पंच्याऐंशी जहाजे होती. त्यामध्ये तीन मोठ्या डोलकाट्यांची संख्या होती. परंतु पुढे सहा वर्षांनी त्यांच्या आरमारात साधारणपणे एकशे साठ जहाजे झाली. शिवरायांच्या आरमाराबद्दल इंग्रजांनी लिहून ठेवले. ते लिहितात, शिवराय स्वतः खलाशी नव्हते म्हणून बरे झाले, नाहीतर त्यांनी जमिनीचा पृष्ठभाग साफ करून टाकला असता आणि सारा समुद्र आपल्या अंकित ठेवला असता. अशी धास्ती शिवरायांच्या आरमाराबद्दल तत्कालीन कागदपत्रामध्ये आढळून येते. शिवरायांनी पश्चिम किनाऱ्यावरती अनेक किल्ले ताब्यात ठेवून समुद्रावरती आपला ताबा ठेवला होता. जंजिराशी सिद्धीशी त्यांनी सातत्याने युद्ध मांडले होते. शिवरायांच्या कुलाबा येथे आरमाराचे मुख्य ठिकाण करून तिथेच दारुगोळ्याची तजवीज करून ठेवली होती आणि सारा समुद्र आपल्या अंकित करून ठेवला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.